आज ह्या मतदारसंघात येऊन मला खास आनंद होत आहे कारण हा मतदारसंघ माझे मित्र जी यांचा आहे गेले पाच वर्ष मी त्यांची कामगिरी बघितलेली आहे जवळून बघितलेली आहे आणि जसं माझी त्यांच्याबरोबर मैत्री आहे तसंच बंटीदादा बरोबर वेगळी मैत्री आहे आम्ही गेले पाच वर्ष एकत्र काम करत असताना अनेक असे वेगळे क्षण आले जेव्हा विधान विधानभवनात असतो किंवा मुंबईत असतो नागपूरला असतो एकत्र भेटत असतो बोलत असतो आणि कधी असं वाटलं नाही की हे काही पाच सहा वर्षाची ओळख आहे कारण आमच्या दोघांच्या परिवाराची तर वेगळी ओळख आहेच पण कधीही असं वाटलं नाही की ही राजकीय ओळख आहे किंवा राजकीय हेतूनी ओळख झालेली आहे किंवा काहीतरी नुसतं स्वार्थ गाठायचा म्हणून केलेली आहे ही ओळख ही, ही मैत्री मला तर वर्षान वर्ष चालेल ही अशी वेगळी मैत्री आणि म्हणून आज मी इथे आल्याला मी मला एवढा आनंद झाला की मी आज ऋतुराजजींच्या मतदारसंघात आलो आमच्या अर्थात आम्ही एकामेकांना आदित्य आणि ऋतूच असं म्हणत असतो तर जी आता सभेत लागलेला आहे दादा मी बंटी दादा बोलतो म्हणजे पण कधी कधी वाटतात ते युवा आहेत आणि आम्ही दोघं ज्येष्ठ आहोत की काय दोन हजार एकोणीस ला जेव्हा सोबत गेलो तेव्हा आता बंटी दादाने जाहीर केलं दोन हजार चार पासून जी आपली इथे युती आणि आपलं ठरलंय म्हणून बोलायला काही हरकत नाही त्यावेळी देखील बंटीदा सांगितलं होतं आदित्य घाबरू नका ही सीट आपण कोल्हापूरची जिंकतोय आणि आमचं ठरलं आहे पक्षातून कारवाई होणार नाही हे मला माहिती आहे वजन आहे बरोबर ना म्हणून तर सोबत होता आम्ही वाघ वाघ सोबतच असतात यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी